स्टार्ट कर. नमस्कार मित्रांनो, आज जागतिक Hypertension Day, World Hypertension Day आहे, ज्याला मराठीत आपण जागतिक उच्च रक्तदाब दिवस म्हणतात. या आजीची बी पी बघितली, नॉर्मल आहे. आता वयोवृद्ध आहे, त्या वयानुसार सुद्धा आजीची बी पी नॉर्मल आहे. परंतु आपल्या कुटुंबातील जे कोणी ज्येष्ठ नागरिक आहेत, आईवडील असो, आजी आजोबा असो, त्या प्रत्येकाची बी पी मोजणं गरजेचं आहे. आजच्या जीवनशैलीमुळं अगदी तरुण वयापासून ते म्हाताऱ्या वयापर्यंतच्या प्रत्येक स्त्री पुरुषाला बी पीचा आजार होण्याचा धोका आहे, कारण आपली जीवनशैली बदलली आहे. आज विशेष हा व्हिडिओ, काल परवाच मी या संदर्भात एक व्हिडिओ बनवला होता, परंतु आज विशेष जागतिक Hypertension Day असल्यामुळं आजचा हा व्हिडिओ बनवतो आहे. तर ह्या दिवस हा दिवस मान सेलिब्रेट करण्याचं कारण होतं आहे की उच्च रक्तदाबाबाबत जगामध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं दोन हजार पाचपासून सतरा मे दोन हजार पाचपासून हा दिवस साजरा करण्यात येतो, ज्यामध्ये देशातल्या असो की पूर्ण जगातल्या नागरिकांचं उच्च रक्त उच्च रक्तदाबाबाबत जनजागृती व्हावी. सामान्यतः ब्लड प्रेशर हे एकशे चाळीस ते नव्वदच्या आतमध्ये असायला हवं. यापेक्षा जर जास्त असेल तर त्याला उच्च रक्तदाब असू शकतो. त्यासाठी प्रत्येकानं आपलं उच्च द रक्तदाबाचा जो काही तपासणी आहे, प्रत्येकानं वर्षातून दोन वेळेस तरी ज्याला नाही त्यांना चेक करावं आणि ज्याला बी पी किंवा बी पी डायग्नोज झाली त्या व्यक्तीनं महिन्याला आपली बी पी चेक करत राहावं. कारण आजच्या या आहारविहारासोबतच प्रचंड असं अशी स्पर्धा निर्माण झाली आहे, त्या छोट्या छोट्या गोष्टीमुळं आपल्याला ताणतणाव येतो आहे. हा फक्त खाण्यापिण्यामुळं किंवा स्थूलपणामुळंच बी पी होतो असा गैरसमज करून घेऊ नये. तर अनावश्यक ताण जेव्हा आपण घेतो, टेन्शन ज जेव्हा घेतो, अनावश्यक विचार अधिक विचार करतो, तेव्हासुद्धा आपल्याला बी पी किंवा इतर आजार होऊ शकतात. विशेषतः आपण आज बी पीबाबत बोलू तर आपण याची तपासणी प्रत्येकानं ज्याचं तीसच्या वर वय आहे त्यांनी करणं गरजेचं आहे. तर तर आपल्या देशात विशेष तरुण वयातसुद्धा बी पीचे रुग्ण आढळून येत आहेत. म्हणून आजचा हा दिवस सतरा मे निमित्त जनजागृती व्हावी या उद्देशानं हा बी पीची व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपलं जीवन अधिक निरोगी आणि दीर्घ दीर् दीर्घ आयुष्य राहण्यासाठी आपल्याला उच्च रक्तदाबापासून स्वतःचा बचाव करणं गरजेचं आहे, ज्यात आपण नियमित व्यायाम करणं गरजेचं आहे. कारण शारीरिक कष्ट माणसाचे एकूण यं आज यंत्राच्या सहाय्यानं आपण जगतो, त्यामुळं शारीरिक कष्ट घटलेले आहेत, ज्याचा दुष्परिणाम म्हणून आपल्याला विविध आजार होताना दिसून येतात. त्यामुळं आपण नियमित व्यायाम करावा, मानसिक ताणतणावासाठी योग योगा करावा आणि कॅल मिठाचं प्रमाण मिठाचं प्रमाण जेव्हा जास्त होते तेव्हा सुद्धा आपल्याला बी पीसारखा आजार होतो किंवा नियंत्रित असं मर्यादित आपण मिठाचं सेवन करावं. सोबतच पुरेशी अशी विश्रांतीसुद्धा घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.